नमस्कार मित्रांनो, देशातील प्रत्येक वर्गाच्या चांगल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी केंद्र सरकारने सन 2024 साठी या योजनेची सुरुवात केली आहे आणि सर्वांना लाभ मिळणार आहे. प्रत्येक वेळी नवनवीन अपडेट देण्यात आलेले आहे. ही जगातील सर्वात मोठी आरोग्य योजना आहे. त्यामुळे गरीब आणि मध्यम वर्गातील लाखो लोकांना 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळणार आहे. मग या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, तसेच घर बसल्या ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तसेच अर्ज करून देखील अजून देखील आयुष्यमान कार्ड तयार झाले नाही, हे डाउनलोड कसे करायचे, ही सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्ही या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर गरजूंपर्यंत हा व्हिडिओ निश्चितच पोहोचवण्याचा आणि शेअर करण्याचं काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, प्रथम तुम्हाला कोणतंही गुगल सर्च इंजिनचं वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला बेनिफिशियरी NHA असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर प्रथम 2 नंबरची National Health Authority beneficiary.nha.gov.in ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. यावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला या वेबसाईटचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. आता या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही देखील लॉग इन करू शकता, ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथं तुम्हाला बेनिफिशियरी आणि ऑपरेटर असे दोन ऑप्शन दिसेल. तर तुम्हाला याच्यातील बेनिफिशियरी नावाचा जो काही ऑप्शन आहे तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे आणि तिथं तुमचा मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. इथं मोबाईल नंबर टाकत असताना तुम्ही कोणताही मोबाईल नंबर टाकला तरी चालतील आणि इथं पुढं व्हेरीफाय नावाचा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन ॲक्टिव्ह होईल आणि त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक तुमच्या जो काही मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता त्याच्यावर तुम्हाला OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. इथं खाली यायचं आहे. तो OTP तुम्हाला इथं न चुकता जसा आहे तसा तुम्हाला टाकायचा आहे. टाकून झाल्यानंतर खाली यायचं आहे मित्रांनो. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला जसा आहे तसा तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. जे स्मॉल असेल स्मॉल, कॅपिटल असेल तर कॅपिटल, आणि अंक असेल तर अंक आणि लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता मित्रांनो, इथं तुम्हाला स्कीम ही तुमची PMJY हीच निवडायची आहे. जर समजा अन्य कोणती तुमची स्कीम असेल, योजना असेल तर त्या योजनेमधून तुम्ही ती सिलेक्ट करू शकता. पण मित्रांनो, आपण प्रधानमंत्री जन आरोग्य विमा योजना जी आहे त्या जन आरोग्य योजनेमधूनच आपण हे आयुष्यमान भारत कार्ड काढत असतो, म्हणून PMJAY ही योजना आपण निवडलेली आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही स्टेट आहे ते स्टेट तुम्ही इथून निवडायचं आहे. जे काही स्टेट असेल तुमचं ते तुम्ही स्टेट निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढं सबस्कीम मध्ये तुम्ही PMJAY हीच योजना तुम्हाला निवडायची आहे. त्याच्यानंतर पुढं तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. मी माझा जिल्हा निवडतो. तो जिल्हा निवडून झाल्यानंतर पुढं सर्च बाय चा एक नवीन ऑप्शन आलेला आहे. इथं सिलेक्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं कुटुंबाचं आयुष्यमान कार्ड कशा प्रकारे बघू शकता म्हणजे शोधू शकता. एक पहिला म्हणजे दुसरं आधार Card प्रमाणे म्हणजे आधार कार्डचा जो काही नंबर आहे तो नंबर टाकून, त्यानंतर तुम्ही नावाप्रमाणे, त्यानंतर PMJAY ID जो आहे त्या ID प्रमाणे.
Family ID.
तर आपण इथं आधार नंबर जो आहे म्हणजे फॅमिलीचा, त्या आधार नंबरद्वारे आपण शोधणार आहोत. तर तुम्ही ज्या व्यक्तीचं पाहणार आहात त्या व्यक्तीचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला इथं न चुकता जसा आहे तसा तुम्हाला टाकायचा आहे. आणि हा आधार नंबर टाकून झाल्यानंतर पुढं सर्च नावाचं जे काही बटन आहे त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. तुम्ही टाकलेला इथं डोळ्याचं चिन्ह दिसतं, त्या चिन्हावर क्लिक करायचं म्हणजे तुम्ही टाकलेला जो आधार कार्ड क्रमांक आहे तो व्यवस्थित आहे का बघायचं आणि सर्च या बटनावर क्लिक करायचं. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरनं अशा पद्धतीनं तुम्हाला ती माहिती दाखवली जाईल. आता खाली इथं तुमचे फॅमिलींची नावं भरपूर दाखवलेली आहेत बघा की ज्यांना आयुष्यमान कार्ड मिळालेलं आहे. आता मित्रांनो, ज्यांना आयुष्यमान कार्ड उपलब्ध झालेलं आहे तर त्यांना व्हेरीफाय eKYC status तुम्हाला इथं व्हेरीफाय दिसेल आणि पुढं अप्रोल आणि डाउनलोडचा ऑप्शन तुम्हाला दाखवला जाईल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं जे काही आयुष्यमान कार्ड आहे ते आयुष्यमान कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ज्यांचं आयुष्यमान कार्ड आलेलं नाही तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी व्हेरीफाय करायचे आहे eKYC आणि मग तुमचं हे जे कार्ड आहे ते कार्ड अप्रूव्हल होईल. आता eKYC करत असताना जो पुढं ऑप्शन दिलेला आहे त्या कार्डवर eKYC असं म्हटलेलं आहे, तर त्याच्यावर काय करायचं मित्रांनो, क्लिक करायचं. आता क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. तुम्ही तुमच्या जवळच्या माही सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमची ही जी काही eKYC आहे ही eKYC तुम्हाला करायची आहे. आता मित्रांनो, इथं जरासं काहीतरी प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळं eKYC करत असताना तुम्ही तुमच्या माही सेवा केंद्रामध्ये जायचंय आणि तिथं तुमच्या आधार असेल किंवा OTP द्वारे तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्या ह्याचा करू शकता, म्हणजे eKYC करू शकता. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.